हा जो टोल आहे हा नियमात नसून अशी घोषणा नितीन गडकरी साहेबांनी संसदेत केली होती त्या नियमानुसार हा टोल टोल बंद झाला पाहिजे म्हणून टोल बंद व्हावा यासाठी आंदोलन करतो आम्ही ही आमची मागणी मान्य न झाली तर महाराष्ट्र सेनेच्या वतीनं हा टोल नक्की ठेवण्यात येईल महाधव शशांक असा महादेश अध्यक्ष कंदाड चर्चा झाली निघाला आमची जी मागणी आहे हवे टोल हा बंद झाला पाहिजे हा टोल नियमात येत नाही हा साठ किलोमीटर आत येत नाही सात किलोमीटर तेलवाडी येतो हो तेलवाडी पशे आज तिथे चाळीस किलोमीटर वगैरे हो नितीन गडकरी साहेबांच्या घोषणेनुसार हा टोल बंद व्हायला पण देत की पण केलं नाही कायदे वगैरे काय ते धाबे वगैरे टोल आताची चर्चा झाली आमची सगळे मीडियावाले सगळे अधिकारी पोलीस शासन आहे सगळे त्यांचे कर्मचारी त्यांचं म्हणणं आहे का असा कोणचा नियम असतो नियम नियमा नियमात आहे हा टोल हा बंद करता येणार नाही मग मी म्हणजे याचा अर्थ नितीन गडकरी साहेब लोकसभेमध्ये खोटं बोलले ते जणांनी ते आधोरं बोलले आता आधोर जर बोलणं मी काय त्यांचं काम पूर्ण बोलणं पूर्ण चर्चा करणं जनतेला लोकसभा तिथे कायदे तयार केले जाते ना तिथे देश देशाचं दे पूर्ण काम केलं जाते तिडून टॅक्स वसूल केलं जाते गॅसचे भाव वाढले जाते पेट्रोलचे भाव वाढले जाते सगळे दे वाढले जाते मग तिडून निर्णय देणं चुकीची घोषणा केली का त्यांच्या गोष्टीनुसार हा टोल नेमत नाही हा टोल सात किलोमीटर राहून हा बंद करा ही आमची मागणी होती आता ती चर्चा काही आता कायद्याचा विचार केला तर इथे तसं काय डिजिटल बोर्ड नाही वसूले किती होत्या काय होत्या शौचालय मग आता टोलचं काम हे कायद्याच्या चौकटीमध्ये का नाही नाहीये मग आमचं म्हणणं आहे स्थानिक ठीक आहे टोल बंद करावा तर नका करू पण स्थानिक जे नागरिक आहे ना त्यांना आधार कार्डावर पास द्या त्यांची लुटबारपुढ तर बंद झालं पाहिजे आणि मागणी घेऊन आम्ही आज आहे बघा आम्हाला बी कळत आहे कायदा आहे कायद्याच्या चौकटीमध्ये राहून काम करणं आम्ही जर आम्हाला कायदा नसता कळाला लोकतंत्र नसता कळवलं तर आम्ही रिसर निवेदन तोडफोडक्यायचे सविडे मंच स्टाईलमध्ये परंतु आपल्याला कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आम्ही रिस निवेदन दिलेले आहे पी एम आय चॉफिस टोल मॅनेजर पोलीस प्रशासन सगळे निवेदन दिलेले मग इतके आपल्याला वीस दिवस झालेले वीस दिवसामध्ये कारवाई झालेली नाही आज आम्हाला इकडे चालू पाहण्यामध्ये आज आम्हाला इकडे मनसे सैनिकांना शक्य तालुक्याच्या नागरिकांना आंदोलन करायला लागू लागली आंदोलन करायची वेळ दिली लोकांना आणि आता एवढा पोलीस बंदोबस्त साहेब हे कशासाठी आंदोलन जेल जेलमध्ये टाकण्यासाठी का आम्ही जेलमध्ये गेलो तर चलन पण टोल बंद केल्याशी आम्ही थांबणार नाही आमच्यासाठी तालुका माझ्या मी अनिल शेखे पाटील मनसे तालुका अध्यक्ष कन्नड ऍक्च्युली हा टोल साठ किलोमीटर म्हणणार तेलवाडीच्या पुढे पाहिजे होता पण या शासनाने शासनानं म्हणल्यापेक्षा काही लोक मिळालेले असतात त्यांनी कारण की नितीन गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे सरळ सरळ सांगितलेलं आहे की हे डिपार्टमेंट ऐकत नाही की हा टोल कसा करायला पाहिजे म्हणून हा साठ किलोमीटर मध्ये नसून आहेचाळीस किलोमीटर आहे इथले शेतकरी आताच सांगितले लोकांनी इथं अँब्युलन्स नाही इथं शौचालय नाही इथे लोकांना इकडे एका लोकांचं शेत इकडे आहे तर त्याला चार वेळेस चक्र मारावं लागतात हे चार वेळेस हे लोक त्या गाडीचे पैसे वसूल करतात त्यामुळे हा टोल हा बंदच झाला पाहिजे नाही तर तालुक्यातल्या पूर्ण कन्नड तालुक्याला वीस किलोमीटर नाही म्हणत मी पूर्ण कन्नड तालुक्याला हा टोल माफ झालाच पाहिजे साधा आधार कार्ड जर त्यांनी दाखवलं तर आधार कार्डवर त्याला ती पास दिली गेली पाहिजे त्याच्याकडून कुठलाही शुल्क वसूल नाही झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे यांनी जर नाही ऐकलं हे आता म्हटले आम्हाला निवेदन द्या तर निवेदन दिलेलं आहे पंधरा दिवसापूर्वी आणि ते म्हणतात आम्ही वरिष्ठांना कळवू आता हे किती दिवसात कळवतात आणि काय ऍक्शन घेतात हे पत्रव्यवहार कधी करणार आहे हे अजून त्यांनी आम्हाला सांगितलं नाही त्यांनी जर आम्हाला व्यवस्थित सांगितलं आमचं समाधान केलं आणि सर्व नियमानुसार डिजिटल बोर्ड लावलेत बाकीच्या काही व्यवस्था केल्या तर ह्या टोल हा चालू देऊ ते पण कन्नड